ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलकडून आमदार तानाजी मुटकुळे यांचा सत्कार. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लालच्या वतीने हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी मुटकुळे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमप्रसंगी ॲडव्होकेट के के शिंदे, नारायण खेडेकर, शेख नफीस शेख लाल पैलवान, शेख नोमान नवेद नईम, शेख अदनान पैलवान, मोहम्मद आमेर बागवान, मोहम्मद मुखीद बागवान, पठाण युसुफ उर्फ गुड्डू, सय्यद मुनीर आदींची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.